नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. मग शेतकरी बांधवांना अवेळी पाऊस तसेच गारपीट यासाठी जी आपत्तीग्रस्त आहेत त्यांना दिलासा म्हणून नुकसान भरपाईसाठी निधी प्राप्त झालेला आहे. त्या संदर्भातला GR या ठिकाणी आलेला आहे. मग शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर मग या जिल्ह्यात हा निधी प्राप्त झालेला आहे, नवीन GR आलेला आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ बघूया. मालमत्तेच्या नुकसान भरपाई करिता जिल्हा सिंधुदुर्ग येथील आपत्ग्रस्तांना येणाऱ्या खर्चासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी GR बघू शकता. महाराष्ट्र शासन मदत व पुनर्वसन विभागाचा 9 जानेवारी 2025चा आजचा हा GR आहे. माहे नोव्हेंबर 2021 ते मे 2022 या कालावधीत गारपीट व अवेळी पावसामुळे झालेल्या मालमत्तेच्या नुकसान भरपाईकरिता जिल्हा सिंधुदुर्ग येथील आपदग्रस्तांना येणाऱ्या खर्चासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा महत्त्वाचा GR या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा GR आता लवकरच निघणार आहे. ज्या ज्या ठिकाणी गारपीट व अवेळी पाऊस किंवा नुकसान भरपाई झालेले नुकसान झालेले आहे त्यांचे नुकसान भरपाईसाठी सरकार GR काढण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्याही जिल्ह्यात या ठिकाणी हा GR येणार आहे. तर मग या GRमध्ये आपण बघूया की या जिल्ह्यासाठी किती पैसे प्राप्त झालेले आहेत. तर या ठिकाणी प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की माहे नोव्हेंबर 2021 ते 2022 या कालावधीत गारपीट व अवेळी पावसामुळे झालेल्या मालमत्तेच्या नुकसानीसाठी 15.4 लक्ष अनुदान मिळण्याबाबत विभागीय आयुक्त कोकण यांनी संदर्भ क्रमांक 5 दिनांक 2/9/2024 रोजीच्या पत्रान्वये केलेल्या निधी मागणीच्या अनुषंगाने निधी वितरित करण्यास मान्यता देण्याची बाब विचाराधीन होती. तर मग त्यामुळे मित्रांनो, आता हा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. शासन निर्णय काय आहे या ठिकाणी आपण बघू शकता. नोव्हेंबर 2021 ते 2022 मध्ये करण्यात आलेले आहे. मग या ठिकाणी वरील प्रमाणे जे चक्रीवादळ, घरदुरुस्ती, पुनर्बांधणी, नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी हे अर्थसहाय्य देण्यात येते. मित्रांनो, वरील निधी खर्च करताना या ठिकाणी ज्याचे प्रयोजन आहे त्यासाठीच हा निधी मंजूर खर्च करावा असे सांगण्यात आलेले आहे. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा अशा सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांची राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचा असा GR आहे. आपल्याला जर या GR विषयी माहिती बघायची असेल, GR बघायचा असेल तर maharashtra.gov.in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा GR download करू शकता किंवा बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे GR योजनांविषयी माहिती आपण घेऊन येत असतो. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.